पितृपक्षामध्ये रोज रोज संध्याकाळी महिलांनो मी तुम्हाला सांगते, त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. दिवा कसा लावायचा, हा दिवा लावल्यामुळे काय फायदे होणार आहे, ही सगळी सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. पितृपक्षामध्ये रोज जर तुम्ही संध्याकाळी हा दिवा लावला तर आपले पितृ आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, या पितृपक्षामध्ये आपल्याला सेवा का करायची असते. मी मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, पितृ म्हणजे जे आपले पूर्वज होऊन गेलेले आहेत, ज्यांच्यामुळे आज आपण आहोत, त्या पितरांचं स्मरण आपल्याला या 15 दिवसामध्ये करायचं असतं. त्या पितरांच्या स्मरणार्थ काही गोष्टी, उपाय, सेवा हे आपल्याला करायचे असतात. ते पित्र म्हणजे जे आपल्यामध्ये आज नाही आहे, आपले पूर्वज होऊन गेलेले, त्यांना आपण पित्र म्हणतो. तर हे पित्र या पितृपक्षाच्या 15 दिवसांमध्ये आपल्या घराजवळ, कुटुंबातील व्यक्तींजवळ घुटमळत असतात. पितृपक्षामध्ये आपले पूर्वज कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवर येतात. आणि बघा, आपल्या घरावर कोणी काही मागायला आलं, कुत्रा आलं, गाय आलं, मुंग्या घरामध्ये झाल्या, तरी पण तुम्ही या पितृपक्षामध्ये अशा मुक्या जनावरांना अजिबात मारू वगैरे नका. त्यांना आपल्या दारामध्ये जो कोणी येईल त्याला तुमच्या यथाशक्तीने तुम्ही खायला द्या, पाणी द्या, जे काही शक्य असेल ते तुम्ही द्या. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पितरांची श्राद्ध तिथीला तुम्हाला तुमच्या जे पित्र आहे त्यांच्या श्राद्ध तिथीला तुम्हाला श्राद्ध घालायचं आहे. जर तुम्हाला श्राद्ध तिथी माहीत नसेल तर सर्व पितृ अमावास्येला तुम्हाला सगळ्यांच्या नावाने घास घालायचा आहे. पितृदोषातून मुक्ती करण्यासाठी हे दिवस जे आहे ना पितृपक्षाचे खूप महत्त्वाचे आहे. आता तुम्ही म्हणाल, ताई पितृदोष कसा असतो, ते कसं काय ओळखायचं? मी याचा एक सेपरेट व्हिडिओ पण बनवलेला आहे. या दिवसांमध्ये किंवा नेहमीच बघा तुम्हाला काही अनुभव येत असतील, घरामध्ये उगाचच विनाकारण काहीतरी कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, मुलं चिडचिडपणा करत असतील, अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, नोकरीमध्ये काही समस्या असतील, मूलबाळ न होणं, तुमचा बिझनेस आहे त्याच्यामध्ये काहीतरी तुम्हाला नेहमी प्रॉब्लेम येणं, अशा या सर्वसामान्य ज्या अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात तर कुठे ना कुठे याला पितृदोष जो आहे तर तो कारणीभूत असतो. तर आपल्याकडून काही चुका होऊन जातात, आपले पूर्वज आहेत ते, त्यांच्यामुळे आज आपण आहे आणि आपण त्यांना जेव्हा सुख येतं वगैरे तेव्हा आपण विसरून जातो त्यांना की त्यांच्यामुळे असं झालं. आपल्याला फक्त ते बघा, ते आपल्यामध्ये आज नाही आहे, त्यांना आपल्याला फक्त काय करायचं असतं, त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला काही उपाय करायचे असतात, दिवा अगरबत्ती लावायची असते, त्यांच्या अमुक एक तिथीला काही आपल्याला सेवा करायची असते, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त करून घ्यायचे असतात. मी बघा खूपदा बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बोललेली आहे, एक वेळ देव नाराज झाले तर त्यांना मनवणं खूप सोपं असतं, देव तरी आपल्याला माफ करतील, पण पित्र जर एकदा नाराज झाले ना तर त्यांना मनवणं, त्यांची नाराजी दूर करणं हे खूप अवघड आहे. आणि पितृदोष जर आपल्याला लागला तर केलेल्या देवाच्या सेवेचं पण शून्य फळ मिळतं, देवांची सेवा आपल्याला कामी येत नाही, कुठल्याही कामात यश मिळत नाही, मुलाबाळा होण्यासाठी प्रॉब्लेम, मुलांच्या प्रगतीमध्ये प्रॉब्लेम, पैसा येतो टिकत नाही, असे खूप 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 अडचणी येतात. मग आपण त्यावेळेस काय करतो, ह्या ज्योतिषाकडे जा, पत्रिका दाखवा, ही पूजा करा, ती पूजा करा, अगदी पैसे 20-20, 30-30 हजार रुपये देऊन आपण पूजा करतो. पण बघा, जर पित्रच नाराज असतील ना तर याचा काही अर्थ नाही आहे. म्हणून तुम्हाला या दिवसांमध्ये काही उपाय करायचे आहे. त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला अगदी सोपे सोपे उपाय करायचे आहे, जेणेकरून आणि प्रत्येकाच्या डोक्यावर पितृदोष असतो बरं का. तुम्ही म्हणाल की ताई आता ह्या ज्या अडचणी आहेत ह्या, हे बघा माणसं आले म्हणजे घरामध्ये ह्या अडचणीच असतातच, भांडणं असतात वगैरे, कारण सगळ्या माणसांचे स्वभाव वेगवेगळे असतात. पण त्या घरामध्ये असं पण नको की सारखं दर दिवसाला उठून काहीतरी चालू आहे, याच्यामुळे त्या घराची कधीही प्रगती होत नाही. आणि प्रत्येकाला थोडाफार पितृदोष असतो, कमी जास्त प्रमाणामध्ये असतो. पण मग आपण जर असे सोपे सोपे उपाय जर केले ना या काळामध्ये तर त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. तर बघा, आपण दिवा लावत असतो, कुठल्याही शुभ कामाची सुरुवात आपण दिवा लावून करत असतो. प्रत्येक पूजा जी आहे तर ती दिव्याशिवाय पूर्ण होत नाही, ती दिव्याशिवाय अपूर्ण असते. आणि प्रज्वलित दिव्यामुळे त्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होतं. त्या दिव्याच्या उजेडाने नकारात्मकता, अंधार, वाईट गोष्टी निघून जातात आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रकाश येत असतो. तर त्यामुळे देवतासुद्धा प्रसन्न होतात आणि पितृसुद्धा प्रसन्न होतात. तर येत्या आता 18 सप्टेंबरला म्हणजे जवळपास उद्यापासूनच पितृपक्ष सुरू होतोय. या दिवसामध्ये तुम्हाला दिवा लावायचा आहे. पूर्वजांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी योग्य दिशेला योग्य पद्धतीने हा दिवा लावायचा आहे. आता बघा, हा दिवा तुम्हाला जमल्यास रोज लावा. पितृपक्ष 18 तारखेपासून उद्यापासून सुरू होतोय, तर जवळपास 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावास्या आहे, त्या दिवसांपर्यंत तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. रोज लावला अतिउत्तम, नाही तुम्हाला जमते पण जमेल तेव्हा, आठवेल तेव्हा, आणि संध्याकाळीच हा दिवा लावायचा असतो. शक्यतो संध्याकाळी 6 नंतर तुम्ही 7, 8, फार तर फार 9 वाजेपर्यंत लावू शकता. कळालं? स्त्री पुरुष कोणी हा उपाय करू शकतं. स्त्रीला मासिक धर्म आहे, घरातल्या पुरुषांनी मुलांनी केलं तरीसुद्धा चालेल, असं काही नाही की फक्त महिलांनीच करायचं. त्याच्यानंतर दिवा तुम्ही कणकेचा घेऊ शकता. फक्त बघा, कणकेचा म्हणजे आपण गव्हाच्या पिठाचा, त्यामध्ये मीठ टाकायचं नाही आहे. कणकेचा दिवा लावा, स्टीलचा लावा, पितळाचा लावा, चालेल, कोणताही दिवा लावा पण नक्की लावा. या दिव्यामध्ये तुम्हाला जमल्यास शक्यतो मोहरीचं तेलच टाकायचं आहे. ताई मोहरीचं तेल नाही आहे, तुम्ही मग तूप टाकू शकतात. गाईच्या तुपाचा दिवा आपण लावतो, तर एक तर मोहरीचं तेल किंवा तूप, आणि त्यामध्ये अगदी चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे. बघा, या दिवसांमध्ये पितरांना आपण जे पण काही दान करतो, पितरांसंबंधित जे काही उपाय करतो, तर त्यामध्ये काळ्या तिळांचा वापर केला जातो. कारण काळे तीळ टाकून जर आपण दान केलं तर ते पितरांपर्यंत पोहोचतं. जे उपाय आपण काळे तीळ टाकून करतोय तर ते पितरांना लागू पडतात असं म्हटलं जातं. म्हणून दिव्यामध्ये अगदी 4 ते 5 दाणे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहे. आणि दिव्याच्या खाली तुम्हाला बघा आंब्याचं पान, विड्याचं पान किंवा तुम्ही एखादी वाटी, अक्षता असं काहीतरी तुम्हाला दिव्याखाली ठेवायचं आहे. तर हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर आमचं दक्षिण दिशेला हे आहे ते आहे, काही असेल, तुमची खिडकी आहे, तुमची गॅलरी आहे, तुमचं कपाट आहे, काही असेल, थोडीफार तर एवढीशी जागा तुमच्या दक्षिण दिशेला असेलच. तर दक्षिण भिंतीला, तर समजा ही दक्षिण दिशा आहे, दिवा असा लावायचा आहे, दिव्याची वात दक्षिणेकडून करून तुम्हाला लावायची आहे. दिव्यामध्ये मोहरीचं तेल किंवा तूप टाकून थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. आणि दिवा लावल्यानंतर तुम्हाला दिव्याला नमस्कार करायचा आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांना आपल्याला thank you म्हणायचं आहे की आपलं तोंड पण दक्षिणेकडे पाहिजे हे करताना, कळालं. दिवा लावायचा आहे, दिव्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करा, दिव्याला नमस्कार करा आणि पितरांना तुम्ही नमस्कार करा, त्यांचं स्मरण करा की आज आम्ही जे काही आहोत, जेवढी आम्ही प्रगती केली आहे ती तुमच्या आशीर्वादामुळे केलेली आहे. असाच तुमचा आशीर्वादाचा हात आमच्या डोक्यावर नेहमी असू द्या. आमच्याकडून काही चूकभूल झाली असेल तर आम्हाला माफ करा, असं तुम्हाला पितरांना मनभरून तुमच्या मनामध्ये जे येईल, अगदी संस्कृतमधून स्तोत्र मंत्र पाहिजे असं काही नाही आहे, मनापासून तुम्ही तुमच्या भाषेमध्ये पितरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि दक्षिण दिशेला तुम्ही रोज या पितृपक्षात तर रोज तुम्ही दिवा लावा. खूप हा दिसायला अगदी सोपा उपाय आहे. तुम्ही म्हणाल एवढं केल्यामुळे एवढं होतं का? बघा, वाईट वेळ आली ना मग आपल्याला देवदेव आठवतात, उपाय तपाय पूजा आपण करतो. पण मग या अशा चुकांना, अशा ज्या गोष्टी आहे, दिवा वगैरे लावणं, या सोप्या सोप्या गोष्टी, याला आपण कंटाळा करतो आणि आपला विश्वास होत नाही. पण तुम्ही करून बघा, 100% तुम्हाला परिणाम चांगले दिसायला लागतील की पहिले असं होत होतं पण आता असं होतंय. चांगले तुम्हाला अनुभव जे आहे यायला लागतील, चांगले दिवस तुम्हाला यायला लागतील. तर दक्षिण दिशेला तर दिवा लावायचाच आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला उत्तर आणि पूर्व कोपरा जो आहे, उत्तर दिशा आणि पूर्व दिशेचा कोपरा, म्हणजे शक्यतो तिथे ईशान्य कोपरा येत असतो. तर ईशान्य कोपऱ्यात सुद्धा बऱ्याच जणांचा तिथे देवघर असतं. तर ईशान्य कोपऱ्यात सुद्धा तुम्ही गाईच्या तुपाचा दिवा लावला तर देवांचे सुद्धा भरभरून आशीर्वाद मिळतात. घरातल्या आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्त होण्यासाठी मदत होते. यासोबतच आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. बघा, दक्षिणेला तर लावायचंच आहे, पण अजून जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही या गोष्टी करू शकतात. ह्या ज्या आता पुढचे मी तुम्हाला ज्या ठिकाणी दिवा सांगणार आहे त्या जमतील तर नक्की करा, पण नाही जमते तर कमीत कमी मी जसं पहिलं सांगितलं तुम्हाला पहिला उपाय की दक्षिणेला, तर तो तुम्हाला लावायचाच आहे. यानंतर पिंपळाच्या झाडाखाली बघा, अमावास्या पौर्णिमेला तुम्ही बघितलं असेल, तुम्ही स्वतः केलं पण असेल, पिंपळाच्या झाडाखाली बरेच जण दिवा लावतात. पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि आपल्या पितरांचा वास असतो, म्हणून तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करून पाणी अर्पण करायचं आहे, प्रदक्षिणा मारायची आहे, दिवा लावायचा आहे. याच्यामुळे आपले पित्र आपल्याला आशीर्वाद देतातच आणि पितृदोषातून मुक्तता मिळण्यासाठी, पितृदोष डोक्यावरचा कमी करण्यासाठी या उपायाचा तुम्हाला खूप फायदा होईल. यानंतर बघा, घरातला किचन रूम, जे स्वयंपाकघर आहे तिथे अन्नपूर्णा देवतेचा वास असतो. तर आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला स्वयंपाकघरामध्ये दिवा लावायचा आहे. तुम्ही अगदी ओट्यावर लावला गॅसजवळ तरी पण चालेल, किंवा शक्यतो पिण्याच्या पाण्याचं जे स्रोत आहे, म्हणजे तुम्ही फिल्टर ठेवतात, काही ॲक्वागार्ड वगैरे जे आहे माठ भरून ठेवतात, जे पण काही ज्याच्यातून तुम्ही रोज पाणी पितात, त्या पाण्याच्या स्रोताजवळ तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तसाच दिवा लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी अन्नपूर्णा मातेचा भरपूर आपल्यावर आशीर्वाद मिळतो त्यांचा आणि पित्र यामुळे खुश होत असतात, पितरांचा आशीर्वाद मिळत असतो. यानंतर अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुख्य दरवाजाजवळ. बघा, कोणीही आपल्या घरामध्ये येतं जातं ते मुख्य दरवाजाने येतं. काही वाईट गोष्टी, संकटं जे आहे त्याला आपला मुख्य दरवाजा खूप कारणीभूत असतो. घराचं प्रवेशद्वार हे आपल्यासाठी खूप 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 महत्त्वाचं असतं. घराचा उंबरठा, घराचं प्रवेशद्वार. तर बघा, आपल्याला या पितृपक्षामध्ये मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ छान ठेवायचं आहे. त्याच्यावर हळद कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. बाजूला 2 रेषा स्वस्तिकच्या मध्ये 4 थेंब जे आहे तर ते द्यायचे आहे. तुम्हाला संध्याकाळी तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला जसं आपण दिवाळीला पणती लावतो त्याचप्रमाणे तुम्हाला मोहरीच्या तेलाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. यामुळे वाईट गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या घरापासून दूरच राहतात. माता लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते. माता लक्ष्मीचा आणि आपल्या पितरांचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळतो. भरपूर आरोग्य, सुख, संपन्नता जी आहे तर ती आपल्या घराला मिळते. तर असे हे तुम्हाला दिवा जो आहे तर या प्रकारे तुम्हाला लावायचा आहे. नाही तुम्हाला बाकी ठिकाणी जमत, पण दक्षिण दिशेला मी जसं सांगितलं तर तिकडे तुम्हाला दिवा लावायचाच आहे. आणि बाकीच्या पण मी अगदी सोप्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तिथे पण तुम्ही लावू शकतात. जमेल तेवढा जास्त वेळेस तुम्ही हा दिवा लावा. भरभरून सुख आनंद मिळण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय आहे. आणि बघा, कधी कधी वाटतं की खरंच असं केल्यामुळे होत असेल का, तुम्ही करून बघा यावेळेस आणि 100% तुम्हाला त्याचे अनुभव येतील, चांगले अनुभव यायला लागतील, चांगल्या गोष्टी तुमच्या घरामध्ये घडायला लागतील. तर बघा, हा दिव्याचा अतिशय सोपा उपाय मला तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री swami samarth.